Kolhapur च्या राजकारणात आता एक मोठी बातमी समोर येते. Samarjit Ghatge तुतारी फुंकणार असल्याचं निश्चित झालेलं आहे. Samarjit Ghatge यांनीच कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचे स्पष्ट संकेत दिलेले आहेत. घाटगे आज दुपारी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना भेटणार आहेत. कोल्हापुरातल्या शाहू ग्रुपच्या कार्यालयामध्ये या दोघांची भेट होणार आहे. पाटलांच्या भेटीनंतर परत मेळावा घेऊन ते आपला निर्णय कार्यकर्त्यांसमोर आता जाहीर करणार आहेत.
सकाळी समरजित घाटगेंचा मला मेसेज आला होता आणि त्याप्रमाणे उद्या यावं अशी त्यांची सूचना होती. उद्या महाराष्ट्र बंद असल्यामुळं मी त्यांना आजच विमानतळावर उतरतोय, इथूनच येईन असं सुचवलंय.
हे बघा, राजकारणामध्ये मी राजकारण करताना मी फार क्लिअर आहे. विषय नंबर 1, उभा राहायचं का नाही उभा राहायचं? क्लिअर झालं? विषय नंबर 2, अपक्ष लढायचं का तुतारी घ्यायची? आणि विषय नंबर 3, तुतारी घेतली तर आत्ताच घ्यायची का नाही? एवढं सिंपल आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.